सन्माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेबांना विनंती करतो की आपण सभेत संबोधित करावं.
शांतीचा संदेश देणारे महात्मा गौतम बुद्ध तथा संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मंचावर उपस्थित आदरणीय माजी मंत्री आणि साखर महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, या शहराचे उमेदवार आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, तसेच उल्हासदादाजी पवार साहेब, तसेच या लातूर जिल्ह्याचे खासदार आदरणीय काळे साहेब, सर्व व्यासपीठ समोर बसलेले माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे खूप वेळ झालेला आहे भैया, आणि तुम्ही आता म्हणालात की तुम्ही ह्या पक्षाचे स्टार प्रचारक झालात. खरं खरं म्हणजे वेळ कमी आहे आणि बोलायला नाही नाही भैया, एक प्रोटोकॉल असतो आणि साहेब मोठे आलेत, उल्हासदादा आलेत, साहेबाला बोलायचे. मी एकच म्हणतो भैया, आपल्या पक्षामध्ये एकोणतीस तारखेला मी भारतीय जनता पार्टी सोडून बिनशर्त कसली आट न घालता आपल्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माझ्यासाठी तुम्ही राहुल गांधीच आहात, माझ्यासाठी तुम्ही खरगे साहेबच आहात, माझ्यासाठी तुम्ही सोनिया गांधीच आहात. काही लोक म्हणत होते भैया असंच, अरे तुम्ही काय लातूरमध्ये प्रवेश केलाय, तुम्ही जर कुठेतरी मोठ्या माणसं व्यासपीठावर प्रवेश करायला पाहिजे होता. भैया मी मान्य, मला ते पटलं नाही. माझ्यासाठी ह्यासाठी म्हणतोय की माझ्यासाठी सगळेजण हेच, सोनिया गांधी, राहुल गांधी साहेब हेच आहेत माझ्यासाठी. जे काय घडणार आहे त्यांच्यामुळेच काय होणार आहे पुढे, त्यांच्यामुळेच होणार आहे. मी काही अटी शर्ती ठेवले नाहीत. माझी भैया एकच विनंती आहे, त्या दिवशी बोललो आजही बोलतो भैया, भाषण वाढायचे नाही मला आता. जसं आज अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता भारतीय जनता पार्टीने, तर किती आले? दोनशे चाळीस आले फक्त. आणि का हरले आम्ही? कशामुळे हरलो? तर फेक निरेटिव्ह होता म्हणे. काय फेक निरेटिव्ह होता? की संविधान बचाव आणि जरांगे पाटलाचा हा इथं प्रॉब्लेम झाला या महाराष्ट्रामध्ये, म्हणून आमच्या एकतीस खासदार पडले म्हणून सांगितलं. आता काय बोलू यांना, एकतीस खासदार पडू शकतात. बया फेक निरेटिव्ह नव्हता. मला जनतेला सांगायचं या ठिकाणी, खरोखर निरेटिव्ह होता, फेक निरेटिव्ह नव्हता. संविधान धोक्यामध्ये होता का? संविधान खरोखर धोक्यामध्ये होतं. हे म्हणतात भैया, मला या ठिकाणी सांगायचे, ह्या संसदेमध्ये संविधानाच्या विरोधात कोण कोण बोलत होते? संविधानाच्या विरोधात संविधान बदलायचं म्हणून ज्योती शर ज्योती मिर्झाजी बोलत होत्या, ललन सिंग माझे मित्र होते, ललन सिंग खासदार, अयोध्येचे खासदार, ते बोलत होते, अरुण गोविल बोलत होते, एक आणि एक बंगालचा खासदार बोलत होता. हो हा, अशा सहा जण बोलत होते त्या ठिकाणी. या हमारा संविधान बदलायचे, हमारा संविधान, हमको संविधान बदलना है, हमको संविधान बदलना है. लेकिन हे पाच वर्ष लोक शांत बसले, काहीच बोलत नव्हते, ह्यांना आळा घालत नव्हते ह्यांच्यावरती. मी डोळ्यानं बघत होतो. आणि हाला हा भैया त्या ठिकाणी हाला हाला हा हाला हा करत होतो, कारण यांचे चारशे तीन होते, आमचे तीनशे तीन होते. मी एकटा काय करणार विरोधात वोट करून त्या ठिकाणी संसदेमध्ये एकटा काय करणार? तीनशे तीन ह्यांचे आणि बाकीचे तीन आपले पन्नास साडेतीनशे होते आणि चारशे पारचा ह्यांना नारा, आणि चारशे पार कशाला पाहिजे होते? ह्यात ना ह्यासाठीच पाहिजे होते की संविधान बदलायचं होतं आणि आपलं आरक्षण काढायचं होतं. म्हणून मला भैया ह्या ठिकाणी सांगायचंय, आता आपले पप्पू राहिले नाहीत. कोण? त्याला आम्ही राहुल गांधी साहेबाला आमचे सगळे संसदेत काय म्हणायचे? राहुल भैया आले उठायला, उठले भाषण करा आणि म्हणायचे, ए पप्पू नीचे बैठ, ए पप्पू नीचे बैठ. भैया एवढी अपमान असे ना, एवढी किंमत, एवढी किंमत. अहो ते आपले भारतीय आहेत, आपले भारताचे नागरिक आहेत आणि त्याला हे भारतीय जनता पार्टीचे आता म्हणायला नाही पाहिजे आमचे नाही राहिले ते, आता ते त्यांचे झाले. त्याला त्यांना उठलं की म्हणायचे पप्पू नीचे बैठ, ए पप्पू नीचे बैठ. आता पप्पू नाही रह गया, आता पप्पू सगळ्याचा बाप झाला भैया.
आता पप्पू विरोधी पक्षात येऊन सगळ्याचे आसोडा मारून सगळ्याच्या काढतोय आता चामड्या ओढून त्या ठिकाणी संसदेमध्ये. बरोबर आहे ना काळगे साहेब? हाँ, पप्पू अभी है क्या? पप्पू अपना अपना पप्पू नहीं है अभी, अपना पप्पू शेर है वहां पे. म्हणून मला विनंती करायची आपल्या लातूरकरांना, ह्या बोधनगर सगळ्याच्या वासियांना मला विनंती करायची. वेळ कमी आहे खूप. आम्ही व्हायला बोलायचे, आदरणीय आमच्या दिलीप देशमुख साहेबाला बोलायचे आणि आमच्या आदरणीय उल्हासदादा पवार साहेबाला बोलायचे आणि आमच्या काळगे साहेबांना बोलायचे. एवढंच या ठिकाणी बोलतो. येणारं भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि या लातूरकरांना दोन वेळेस संधी मिळाली, या लातूरकरांना दिलेली आहे या ठिकाणी. लातूरला परत मुख्यमंत्रीपद पाहिजे का? पाहिजे का लातूरला मुख्यमंत्रीपद? मग कोण होऊ शकतं या ठिकाणी मुख्यमंत्री? मग लातूरकरांनी ठरवलंय का अमित भाईला मुख्यमंत्री करायचं का? लातूरचा विकास करायचा का? लातूरला पाणी आणायचंय का? भैया, ही लातूरला म्हणतात दहा वर्ष झालं हम वाटर ग्रिडच्या माध्यम से पानी लाएंगे, पानी लाएंगे, पानी लाएंगे. अरे किधर पानी लाएंगे यार? वाटर ग्रिडची योजना कुठे है? हम एक लाख करोड़ का बजट रखे हैं बोलते, और वाटर ग्रिड के माध्यम से हम पानी लाएंगे. पानी ला रहे हैं, पानी ला रहे हैं, हम भी चिल्ला रहे हैं वहां पे, बम मार रहे हैं वहां पे संसद के अंदर. पाचशे चौऱ्याऐंशी प्रश्न कोणी पूछा भैया? आम्ही संसदेमध्ये पाचशे चौऱ्याऐंशी प्रश्न विचारले. भारतीय जनता पार्टीच्या एकाही आमदारला वाटलं नाही की आपल्या खासदारचं कौतुक करावं या ठिकाणी म्हणून. साहेब, मी देशामध्ये पंचवीसवा नंबर आहे. देशात पाचशे त्रेचाळीस खासदारामध्ये माझा पंचवीसवा नंबर आहे. काळे साहेब, लक्षात ठेवा, लातूरचे जास्तीत जास्त प्रश्न मांडायचे, लातूरचे प्रश्न मांडून जास्तीत जास्त या ठिकाणी विकास आणायचे आपल्याला. कुठे कमी पडत असाल तर मी तुमच्या बरोबर आहे. तुमच्या खांद्याला खांदा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये येतो. जाऊ दे तिथं पक्षाचं कोणतं सरकार, भयंकर ओळखी आहेत आपल्या. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.